पक्ष चुलीत गेले नेते आणि चुलीत गेला पक्ष. पक्ष कोणताही असो, राष्ट्रवादी असो, नाम उल्लेख कोणाचा करायचा नाही, पण चुलीत गेले पक्ष आणि चुलीत गे-
मागील सात महिन्यापासून मनो मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील अख्खा महारा मराठा समाज आरक्षणासाठी झगडतोय, झडतोय, संघर्ष करतोय. मागील सात महिन्यापासून अ, महाराष्ट्र शासनाला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अपयश आलंय, असमर्थ ठरलेलं आहे. त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आज गेल्या अ, दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रातील अख्खा मराठा समाज मुंबईकडे जातोय. आज परभणी जिल्ह्यातील या पेगर गावांमध्येच अ, मराठा अ, तरुण मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. त्यांच्यासोबत आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा. अ, काय सांगाल तुम्ही आज अ, ह्या गावातून मुंबईकडे मार्गक्रमण करण्यासाठी निघालेले आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना एक लाख मराठा आम्ही हक्काची लढाई लढण्यासाठी मुंबई येथे जात आहोत आझाद मैदानावर जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली. आणि तसंच सर्व गावकऱ्यांचे सतत सतत आभार मानतो मी की आम्हाला पैसे गोळा करून मुंबईला जाण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं की तुम्ही जा, आरक्षणासाठी काहीतरी आपले नेतृत्व लाभू द्या आपल्या गावचं, पण एवढंच बोलतो.
अ, मुंबईला जाण्यासाठी तुम्ही अ, निधी देखील गोळा केला, किती निधी गोळा झाला?
निधी मला ॲक्च्युअल माहीत नाही काही, पण तीस चाळीस हजार रुपये झालेले आहेत जमा.
अ, किती वेळेत?
पाच मिनिटाचा वेळ आहे बस.
पाच मिनिटात फक्त तीस ते चाळीस हजार रुपये या गावातील मराठा समाज बांधवांनी गोळा केलेले, ते फक्त आरक्षण भेटावं म्हणून. आप आपल्यासोबत अनेक अ, तरुण आहेत. काय सांगशील, तू आज मुंबईकडे निघाला निघालेला आहेस, काय इच्छा आहे तुझी? काय सांगाल काका?
नमस्कार. आज सर्व तरुण मंडळीने असं जर मनात धरलं तर अ, काही पण होऊ शकतंय. सर्व तरुण मंडळीला माझी हात जोडून विनंती आहे की सर्वांनी ह्या लढ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या हक्कासाठी लढायला पाहिजे आणि त्यासाठीच ह्या आमच्या गावातील तरुण तयार झाले आणि पाच दहा मिनिटात आम्ही त्यांना तीस चाळीस हजार रुपये वर्गणी जमा करून आज आम्ही ह्या मराठा मोर्चाला त्यांना मार्गस्थ करण्यासाठी सर्व गावकरी मंडळी आलो आहोत आणि त्यांना आम्ही खाण्यासाठी अ, अशी सामुग्री त्यांना एक महिनाभर पुरण अशी आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून त्यांना दिलेली आहे.
एक महिना भरपूर एवढी सामग्री तुम्ही दिलेली आहे.
आणि जे सरकारनं आतापर्यंत वेळ काढूपणा केलेला आहे त्याच्या विरोधात जरांगे पाट माननीय जरांगे पाटलांनी हे अम, लढा उभारलेला उभारलेला आहे आणि मुंबईच्या दिशेने कूच केलेली आहे. त्यांच्या लढ्याला प्रतिसाद म्हणून आमच्या गावातून आम्ही तरुण मंडळी मोठ्या संख्येनं निघालेलो आहोत त्यांचा प्रतिसाद देण्यासाठी आणि आमच्या सर्व गावकऱ्यांनी तुम्ही पाहत असाल सर्व गावकरी आम्हाला वाट लावण्यासाठी येत आहेत आणि सर्व सगळा असा प्रतिसाद चांगल्या प्रकारचा दिलेला आहे.
काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, पण मनोज जरांगे पाटलाला भेटले देखील नाहीत, आरक्षणावर त्यांनी चर्चा देखील केली नाही. काय सांगाल तुम्ही?
नाही, त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाहीत, कारण ते त्यांचा प्रश्न आहे आणि मरून मनोज जरांगे पाटलांनी जे लढा उभारलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही फक्त प्रतिसाद देत आहोत. त्यांच्या त्यांचा विषय राहिला, ते त्यांनी जे बोलणं न बोलणं ते पंतप्रधान पंतप्रधानांचा विषय राहिला, परंतु आमची मागणी आहे ती आपल्या शासनाची म्हणजे महाराष्ट्र शासनाची, तर आम्ही त्यांना त्यांच्यासोबत लढू शकतो. पंतप्रधान माननीय पंतप्रधान आम्ही काही बोलू शकत नाही.
काय सांगशील बरं, तू पण आज मुंबईला निघाला,
मी पण मुंबईला जातोय, कारण सरकारला का नाही का आरक्षण मागण्यासाठी, कारण सरकारने पण दोन तीन तारीख तारखीव तारीख तारखी तारखीव तारीख तीन वेळा झालेलं आहे. तर सरकारने त्या तीन तारखेमध्ये पण आम्हा मराठ्यांना आरक्षण नाही दिलं, तर आम्ही आता बेधडक म्हणजे आता मुंबईला आम्ही जात आहोत. मुंबईला ह्याच्यासाठी जात आहोत की मुंबईला जाऊन पण सरकारने आरक्षण जर नाही जर दिलं तर सरकारच्या छा छातीवर बसून आम्ही आरक्षण घेऊ, एवढी मराठ्यामध्ये ताकद आहे.
आरक्षण घेऊनच येणार.
आता भरपूर जणांना सपोर्ट केला आहे आणि आम्ही आमच्या गावचे सगळे नागरिक सर्वांना सपोर्ट केला आहे. आता यांना आम्ही वाटा लावणार आणि कमी रमी जर काय जर पडलं तर आम्ही यांना प परत मदत करणार आणि सुखरूप जावं यांना, भांडण टणटण कोणाला जर धक्का लागला असं काळजीपूर्वक घ्यावं.
मराठा आरक्षण पंतप्रधान काहीच बोलले नाही, पण आता तीन महिने झालेत आरक्षण देऊ म्हणून, पण आता सध्या तरी द्यायला पाहिजे, कारण ही शेवटची लढाई आहे. को कुठपर्यंत आता दम धरणार लोक? आता तरी आरक्षण द्यायला पाहिजे. तीन महिने होऊन गेलेले.
कुणी बोल गावातील महाराज आहेत जे की नागरिकांचं प्रबोधन करतात, नागरिकांना एक चांगल्या प्रकारे संस्कार लावण्याचे काम करतात, ते देखील मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासाठी मुंबईच्या दिशेने जात आहेत. त्यांची काय इच्छा आहे आपण त्यांना विचारू, काय सांगाल बरं?
आमची एकच इच्छा आहे की जे आमचे पोरं जास्त शिकून सुद्धा या ठिकाणी नोकरी लागत नाही, आरक्षणाचं महत्त्व हे कळ कळायला लागलेलं आहे. आता आरक्षणाची गरज आहे आणि सरकार तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत आहे, हे का वेळ काढूपणा करत आहे. याच्यासाठी माननीय मनो मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आरक्षणवारी मुंबईला धडकणार आहे. म्हणून आम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांच्या त्या मतामध्ये, त्यांच्या विचारामध्ये आम्ही सुद्धा सहभागी आहोत. म्हणून आमच्याही गावामधून या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने मंडळी आज मुंबईच्या दिशेने या ठिकाणी रवाना होणार आहे. जर या ठिकाणी सरकारनं आता आरक्षण नाही दिलं, माननीय manoj jarange patil तिथं अमर उपोषणाला बसणार आहेत. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपोषणाला त्यांच्यासोबत बसणार आहेत. आम्ही सुद्धा manoj jarange पाटलासोबत आम्ही सुद्धा मुंबई येथे आझाद मैदानावर किंवा जे काही त्यांचं मैदान ठरेल त्या मैदानावरती त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम आम्ही सुद्धा त्या ठिकाणी करणार आहेत. आणि आता ते पक्षाचं स्वतः स्वतःच काही असो, पक्ष चुलीत गेले नेते आणि चुलीत गेला पक्ष, पक्ष कोणताही असो, राष्ट्रवादी असो, नाम उल्लेख कोणाचा करायचा नाही, पण चुलीत गेले पक्ष आणि चुलीत गेले नेते, ह्या नेत्याला मराठा समाजाला मराठा समाजाविषयी किळकळ नाही, कळवळा नाही.
आज आज आज
यांना फक्त भाजायची, त्यांची पोटगी भरायची, याच्यामुळे ते तुम्हाला असो कुठल्याही समाजाला पुढं करतात. कशामुळे करतात? त्यांची भाकरी बांधून घेण्यासाठी. म्हणून ह्यांच्या नादाला लागण्यापेक्षा आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठलीही इलेक्शन असो मराठे मतदान करणार नाहीत म्हणजे नाहीत, ही शंभर टक्के एक एकशे एक टक्का गाठ आहे. म्हणून सरकारने देखील याचा विचार करावा. येणाऱ्या परिस्थितीमध्ये जर सरकारने वेळ पळ काढूपणा केला तर ह्या परिस्थितीला शंभर टक्के सरकारला सामोरं जावं लागेल. ही काळ्या दगडावरली रेग आहे. मी या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी महामंडळाच्या वतीनं आणि सबंध मराठा समाजातील जे वारकरी बांधव आहेत हे देखील माननीय मनोज जरांगे पाटलाला सहकार्य करीत आहेत आणि ते देखील मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. आता ही मराठ्यांची फौज आहे आणि जर सरकारनं ह्याच्यामध्ये वेळ काढूपणा केला तर वारकरी महामंडळ देखील तुमच्या मुंबईमध्ये उपोषणात बसण्यासाठी येणार आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
माझ्या गावातील महाराजांनी राजकीय पुढारी कशा प्रकारे स्वार्थ साधतात आणि निवडणुकीच्या माध्यमातून जनतेचा फायदा घेतात. या गावामध्ये अनेक वर्ग देखील उपस्थित आहेत. काय सांगाल बाबा तुम्ही, काय सांगाल? आज तुमच्या गावातून तरुण मुंबईकडे जात आहेत आरक्षणासाठी, त्यांना काय सांगाल तुम्ही?
सकल मराठा बांधवांच्या समस्या ज्या आहेत त्या मिटण्यासाठी आमचा मराठा बांधव एकवटलेला आहे आणि जरांगे पाटलांना यश यशस्वी करण्यासाठी सकल मराठा बांधव एकजुटीनं त्यांचा पाठीशी खंबीरपणानं उभा आहे.
बोला बोला.
तुमच्या गावातील आज तरुण मुंबईकडे आरक्षणासाठी कूच करत आहेत, जात आहेत, काय सांगाल तरुणांना, काय मार्गदर्शन करणार करणार तुम्ही?
मार्गदर्शन एकच करतो की त्याला शुभेच्छा देतो जाण्यासाठी आणि त्याने फक्त जरांगे पाटलासारखं जे प्रामाणिकपणा वागायचे जरांगे पाटील कोणाच्या त्याच्यात नाही तसं वागावं आणि नीट खुशाल आरक्षण घेऊन वापस यावं बस.
इकडून घ्या, इकडून घ्या, इकडून.